सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जय मराठवाडा टीव्हीच्या वतीने विशेष. सुरेश भाऊ पवार सामाजिक कार्यकर्ते, तरुण तडफदार, कार्यतत्पर आणि धडाडीचं नेतृत्व अशी ओळख सुरेश भाऊ पवार यांची आहे. जनसामान्याच्या सुखदुःखात सुरेश भाऊ पवार हे नेहमीच साथ देतात. मंठा तालुक्यातील खोराड सांगवी येथील भूमिपुत्र असलेले सुरेश भाऊ पवार यांची सामाजिक कार्यकर्ता म्हणून संपूर्ण जिल्हाभरात ओळख आहे. मंठा तालुक्यातून खेळाडू तयार व्हावा आणि त्यानं आपल्या तालुक्याचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं यासाठी सुरेश भाऊ पवार हे दरवर्षी खेळांचे सामने आयोजित करतात आणि खेळाडूंना साहित्य व आर्थिक मदत नेहमीच करतात. विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीत आपण भरघोस मताने निवडून येणार असा आत्मविश्वास असताना देखील काहींच्या आग्रहापोटी सुरेशभाऊ पवार यांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन आपल्या मनाचा मोठेपणा दाखवून दिला आहे. असे उदारमतवादी सामाजिक कार्यकर्ते आणि भावी आमदार सुरेश भाऊ पवार यांना वाढदिवसानिमित्त जय मराठवाडा टीव्हीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.